पुणं म्हणजे खरं तर पेन्शनरांचं काय ह्याचं शिक्षणाचं माहेरघर नसून बसचंसुद्धा माहेरघरच होतं. ते माहेरघर कुठेतरी लपत चाललेलं आहे. म्हणून सकाळनी या नवीन खूप सुंदर संधी दिलेली आहे की पुणं परत बसचं घर व्हायला पाहिजे. पुणे शहर हे सायकलींचं शहर होतं. माझ्या लहानपणी मला आठवतं की आम्ही सायकलीवर आणि बसने, म्हणजे सायकलवर जेव्हा जायचं नसेल तेव्हा बसच वापरायचो. ते रिक्षा टांग्यांचं पण शहर नव्हतं, तेव्हा बसचं शहर होतं. कारण माझा जन्म 50चा, तर त्याच्यानंतर हे बसचं शहर होतं. आणि मला आठवतं की माझ्या वयाच्या 25व्या वर्षापर्यंत लग्न झाल्यावरसुद्धा मी बसनेच प्रवास करायचो. 1 नोव्हेंबरला बसने जाण्याची परत सुवर्णसंधी आपल्याला मिळालेली आहे. परत पुण्याच्या आपण वैभवात, भूतकाळाच्या वैभवात परत जाणार आहोत. जर ही संधी आपण नाकारली किंवा दवडली तर परत ते जुनं वैभव येणार नाही. म्हणून पुणेकरांना माझं आव्हान आहे की 1 तारखेला आपण आपलं स्वतःचं वाहन घरात ठेवा आणि बसमध्ये बसा आणि मग बघा की कसं तुम्हाला मोकळा श्वास घेता येईल. शहरामध्ये बसच्या संख्येतनं हे दुडदुडू वाहणारं बसमधलं पुणं मोकळा श्वास घेईल, ऑक्सिजन सुंदर देईल आणि तो काळा धूर सगळ्या वाहनातून निघणारा कमी होईल. माझं परत एकदा आव्हान आहे पुणेकरांना, जुन्या पुण्याच्या वैभवासाठी आपण 1 नोव्हेंबरला माझ्यासकट तुम्ही आपण सगळे बसनीच प्रवास करूया.